हाय हॅलो फ्रेंड्स, मी दिपाली शिंदे तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त असे चमचमीत व्हेज मंचुरीयन कसे बनवायचे ते चायनीज रेसिपीज आहे. तुमच्या सर्वांची मस्त अशी आवडती रेसिपी आहे, तर सर्वांनी नक्की बघा आणि ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मस्त असे खुसखुशीत व्हेज मंचुरीयन आज आपण येथे बघणार आहोत. त्यासाठी मी घेतलेलं आहे साहित्य बारीक चिरलेला कोबी, शिमला मिर्च, कांदा आणि गाजर. तुमच्याकडे जर अजून कुठल्या भाज्या असतील तर त्याही तुम्ही घेऊ शकता. येथे मी बाज गाजर हे पिळून घेतलेलं आहे, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि कोबीमधलंही पाणी काढून घेतलेलं आहे, कारण जास्त पाणी झालं तर आपल्याला त्यामध्ये जास्त पीठ हे मिक्स करावं लागतं, त्यामुळे पूर्ण असं कोरडं करून घ्यायचं आहे गाजर आणि कोबी. आता आपण सर्व भाज्या हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुमच्याकडे जर अजून कुठल्या व्हेजिटेबल्स म्हणजे भाज्या, फ्लावर वगैरे असतील तर त्याही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. व्हेज मंचुरीयन म्हटलं की अगदीच मस्त असं तोंडाला पाणी सुटतं, सगळ्यांनाच आवडता असा पदार्थ आहे हा. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत काळी मिर्च, चवीनुसार मीठ आणि मी येथे घालणार आहे कॉर्नफ्लॉवर. तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे मी, तीन ते चार चमचे. आणि थोडंसं घालणार आहे सोया सॉस आणि टोमॅटो सॉस. त्याने अगदी मंचुरियनची चव ही खूप जबरदस्त लागते. टेस्टसाठी फक्त थोडंसं घालायचं आहे. मस्त असं मिक्स करायचं आहे. यामध्ये थोडंही पाणी घालायचं नाही, भाज्यांना पाणी सुटलं जातं, त्यामुळे त्यातच गोळा बनवून घ्यायचा आहे. मी यामध्ये बिलकुल पाणी घातलेलं नाही बघा, तरी मस्त असा आपला इथे गोळा होत आहे बघा. आता असं छोटे छोटे गोळे आपण याचे करून घेणार आहोत. खूप मोठाही नाही आणि खूप छोटाही नाही, असा गोळा घ्यायचा आहे एक एक. मस्त छानपैकी असा मऊसर गोळा बनवून घ्यायचा आहे बघा, अशा आकाराचा. अशाच प्रकारे आपण सर्व गोळे येथे बनवून घेणार आहोत.
बघा, सर्व गोळे इथे तयार आहेत, सेम आकाराचे गोळे झालेले आहेत. आता आपण हे तेलामध्ये तळून घेणार आहोत. मस्त असे सर्व तळून घ्यायचे आहेत ब्राऊन कलर होईपर्यंत. सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा आहे, नंतर कमी करायचा आहे आणि कमीच गॅसवर तळायचे आहेत, कारण आतपर्यंत ते व्यवस्थित तळले जातील. तुम्ही बघत आहात एकदम मस्त असा कलरही चेंज झालेला आहे. भाज्या या मस्त दिसत आहेत बघा, परफेक्ट, खूप सुंदर कलर आलेला आहे. अशाच प्रकारे सर्व गोळे आपण इथे तळून घेणार आहोत. बघा, सर्व गोळे आता आपले इथे तळून झालेले आहेत. काढून घ्यायचे आहे एका डिशमध्ये. तुम्हाला जर आवडले तर तसेही खायला हे खूप सुंदर लागतात बघा, नाहीतर आपण त्याचे तसेही खाऊ शकतो किंवा अशा प्रकारे आपण इथे ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. आणि त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे एक कढाई, त्यामध्ये घातलेलं आहे तेल आणि त्यामध्ये मी बारीक चिरलेला लसूण आणि अद्रक घालायचा आहे. अगदी बारीकसर असा चिरून घेतलेला आहे बघा. मस्त लालसर असा परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची पूर्णपणे चव ही तेलामध्ये उतरली जाईल. आणि आपण आता अशा प्रकारचे कांदा चिरून घेतलेला आहे बघा, तो घालायचा आहे. खूप जास्त परतवायचं बिलकुल नाही, फक्त एखादा मिनिटभर परतायचा आहे कांदा. त्याचं हे आपल्याला तसंच ठेवायचं आहे क्रश. आणि घालायची आहे शिमला मिर्च, तीही असे पीस करून घ्यायचे आहे. आणि बारीक चिरलेलं गाजर, गाजर हे मी मस्त असं बारीक चिरून घेतलेलं आहे अगदी. फक्त दोन एक मिनिटं आपण हे परतवून घेणार आहोत. आता घालणार आहोत सॉसेस. काळी मिरची आता थोडीशी घालायची आहे चवीनुसार. एक आणि येथे पात घातलेली आहे बघा मी, काळी मिर्च आणि sauce, tomato sauce, tomato ketchup आणि सोया सॉस. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा चिली सॉस पण घालू शकता. आता मी इथे घेतलेला आहे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, त्यामध्ये मी अशा प्रकारे थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेणार आहे.
मस्त असं कुठल्याही त्यामध्ये गाठी ठेवायच्या नाही, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्या ग्रेव्हीमध्ये ओतणार आहोत. थोडंसं पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ. तुम्हाला जर पाहिजे असेल आणि आणखीन थोडंसं तुम्हाला जर तिखट बनवायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये बारीक मिरच्याही चिरून घालू शकता. थोडंसं पाणी मी अजून ॲड केलेलं आहे यामध्ये. ग्रेव्ही ही थोडीशी पातळच ठेवायची आहे, कारण आपण ज्यावेळेस त्यामध्ये मंचुरियन सोडतो त्यावेळेस ते ग्रेव्ही शोषली जाते आणि ती घट्ट बनते. आता आपण जे बॉल्स तळ तळून घेतलेले होते ते टाकायचे आहेत. अगदी जबरदस्त दिसत आहे बघा. व्हेजिटेबल्स मंचुरियन खूप सुंदर लागतात आणि खायलाही खूप टेस्टी असतात. अशाच प्रकारे आपली मंचुरियन ही बघा मस्त अशी तयार आहेत. अगदी गरमागरम मंचुरियन रेडी आहे. अगदी जबरदस्त दिसत आहे, कलरही तुम्ही बघू शकता आणि त्यामध्ये जे भाज्या घातलेल्या आहेत त्याही खूप सुंदर दिसत आहेत. आता सर्व करून घेऊया. एकदम परफेक्ट अशी मंचुरियन येथे आपली रेडी आहे बघा. सगळ्यांनी व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आवडल्यास लाईक, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा चमचमीत रेसिपीसाठी दिपाली शिंदे व्लॉगला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.